ऊर्जा हा शाश्वत विकासाचा महत्त्वाचा पैलू. ऊर्जेशिवाय औद्योगिकीकरण आणि आर्थिक विकासाची कल्पनाच होऊ शकत नाही. विकासाच्या प्रत्येक टप्प्यात ऊर्जा ही अतिशय महत्त्वाची आहे. याच अनुषंगानं अपारंपरिक ऊर्जेचं महत्त्व, त्याची व्याप्ती आणि सद्यस्थिती याविषयी अधिक माहिती देण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा क्षेत्राचे अभ्यासक शैलेश संसारे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आपण असं म्हणतो की खरंच ऊर्जेशिवाय आपलं आजचं जग चालूच शकणार नाही आणि अपारंपरिक ऊर्जेचं महत्त्व यासाठी येतं की ती अतिशय स्वस्तात म्हणजे फुकटच जवळजवळ मिळणारी आहे आणि सहज मिळणारी आहे, तरी सुद्धा त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं.
बरोबर बरोबर बरोबर
पण नेमकं अपारंपरिक ऊर्जा म्हणजे कोणते कोणते ऊर्जा स्रोत असं आपल्याला सांगता येऊ शकेल?
बरोबर. अपारंपरिक ऊर्जा स्रोतामध्ये जर आपण मेनली बघायला गेलं तर त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा येतो तो म्हणजे सोलार, सौर ऊर्जा, दुसरं म्हणजे विंड पॉवर, पवन ऊर्जा आणि तिसरं आहे टायडल.
हम्म.
त्याच्याबरोबर चौथी एक ऊर्जा आता जोडली जाते, ऊर्जा स्रोत जोडला जातो तो म्हणजे बायोमास. तर अशा प्रकारचे चार मेजर सोर्सेस आपण त्याच्यामध्ये काउंट करतो.
अच्छा. हां.
आणि ह्याच्यामध्ये असं आहे की ओव्हरऑल आता जर बघायला गेलं तर सोलार हे जास्त करून प्रेडिक्टिव्ह एनर्जी आहे, ज्याच्यामध्ये आपण सांगू शकतो की या स्रोतापासून एवढी आपल्याला वर्षभरात एवढी एनर्जी मिळू शकते.
हम्म, हम्म. बरोबर.
पण ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं जर बघायला गेलं तर बायोमास, सॉरी दुसरं बघायला गेलं तर ते टायडल आणि विंड, तर ह्या थोड्याशा अनप्रेडिक्टेबल एनर्जी रिसोर्सेस आहेत.
बरोबर. पण या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा आपण नेमका विकासासाठी कसा काय उपयोग करू शकतो?
बरोबर. ओव्हरऑल जर बघायला गेलं तर एनर्जी डिमांड हा जगभरात वाढत चाललेला आहे, आपल्या देशाचा सुद्धा वाढत चाललेला आहे. कारण ह्याच्या पुढे इन फ्युचरमध्ये आता जे फॉसिल फ्युएलवरती आपल्या ज्या व्हेकल्स रन होत आहेत तर ह्याच्या पुढे आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकल्स रन होणार आहेत. तर अशा प्रकारे ऊर्जेची गरज आहे ही वर्षानुवर्ष वाढतच जाणार आहे आणि ही गरज भागवण्यासाठी आपल्याला नवीन रिसोर्सेस जनरेट करायला लागतील. अर्थात हे रेग्युलर जे रिसोर्सेस आहेत ज्याला आपण मेन फ्रेम रिसोर्सेस म्हणतो, त्याच्यामध्ये फॉसिल फ्युएल रिसोर्सेस येतात, त्याच्यानंतर न्यूक्लिअर येतात, त्याच्यानंतर
कोळशावरचा नाही.
कोळश्यावरती किंवा नॅचरल गॅसवरती.
हम्म.
तर ह्या रिसोर्सेसमुळे पोल्युशन क्रिएट होतं आणि हे पोल्युशन कंट्रोल करणं हे सुद्धा आवश्यक आहे.
हम्म.
तर ह्याच्याच बरोबर दुसरा जो मेजर जो भाग आहे एनर्जी जनरेशनचा तो आहे तो आहे रिन्युएबल रिसोर्सेस, ज्याच्यामध्ये आपण त्याच्यापासून एक सर्वात चांगलं म्हणजे त्याच्यापासून पोल्युशन सुद्धा होत नाही.
हम्म.
आणि ह्या सगळ्या घटकांचा जर अभ्यास केला तर हे दोन्ही घटक एकत्र जर केले तर आपल्याला बऱ्यापैकी पॉवर जनरेशन होऊ शकतं इन फ्युचर.
बरं, या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांची आपल्या राज्यामध्ये स्थिती काय आहे, त्याचा वापर आपण किती करून घेतोय?
हां, तसं बघायला गेलं तर हे ऊर्जा आता आपण सर्वात सुरुवातीला हळूहळू करून सुरुवात केलेली आहे ते म्हणजे सोलारसाठी.
विंडसाठी आपण विंड टर्बाईन्स बऱ्याच ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत, पण तेवढ्या प्रमाणात नाही जेवढ्या प्रमाणात झाले पाहिजेत.
हम्म.
पण तसं बघायला गेलं तर सोलारचा मेजर इन्स्टॉलेशन होऊ शकतं जस जहा जिकडे आपल्याला जास्तीत जास्त अश्युरन्स मिळतोय सोलार एनर्जीचा, तो म्हणजे नागपूर वगैरे त्या साईडला जिथे क्लाउड कंडिशन्स फार कमी असतात आणि ह्याच्यामुळे आपल्याला फार अश्युर्ड प्रकारे तिकडे सोलार एनर्जी खूप मिळतो आणि त्याच्यामुळे आपल्याला फार अश्युर्ड प्रकारे आपल्याला ती एनर्जी जनरेशन मिळू शकतं सोलारमुळे.
हम्म. हम्म. सूर्यप्रकाश खूप मिळत असतो. हम्म. म्हणजे थो आता हळूहळू वाढ होत चालली आहे अपारंपरिक ऊर्जेचा वापर करण्यासाठी आपल्या राज्यामध्ये.
बरोबर बरोबर,
पण तरी सुद्धा आपण असं बघतो की तेवढं गांभीर्याने त्याला घेतलं जात नाही. खरं तर ती अतिशय स्वस्त आहे, चटकन लागणारी आहे. कारण याचं कारण मला वाटतं थोडेसे गैरसमज आहेत लोकांमध्ये.
अगदी बरोबर,
म्हणजे आता सूर्य नाहीच आला तर याच्यावर कोण असं अवलंबून राहणार, किंवा मग इव्हन ह्याच्या पवन ऊर्जेबाबत गैरसमज आहे की ढग पुढे जातात मग आपल्याला पाऊस मिळणार नाही.
बरोबर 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 बरोबर
तर हे गैरसमज सुद्धा दूर करण्याची गरज आहे मला वाटतं.
बरोबर. मला एक फार जुना किस्सा आठवतोय, ज्यावेळेला एकोणीसशे नव्वद ते दोन हजारच्या दरम्यान बरेचसे विंड टर्बाईन इन्स्टॉल होत होते, त्यावेळेला शेतकऱ्यांचा असं समज व्हायचा की पवनचक्क्या लावल्या तर ते ढग कापतात आणि ढग कापल्यामुळे आमच्या इकडे पाऊस पडणार नाही.
हम्म. बरोबर.
तर हा जो गैरसमज आहे हा ज्या प्रत्येक एंड युजरपर्यंत किंवा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचून आपण जर तो दूर केला विथ वेगवेगळ्या कार्यक्रमांथ्रू, चर्चासत्र वरून, तर हे सहज शक्य आहे.
हम्म. माध्यमात.
आणि अर्थात नवीन कुठली तरी टेक्नॉलॉजी येते तर लोकांच्या मनात एक धास्ती असते, त्याच्यामध्ये पैसे आपण इन्व्हेस्ट करतोय तर त्याच्यामधून आपल्याला आउटकम खरोखर होईल का?
हम्म. हम्म.
कारण आतापर्यंत लोकांचा एक समज असा आहे की जोपर्यंत जनित्र चालत नाही, जोपर्यंत जनरेटर चालत नाही, तोपर्यंत इलेक्ट्रिसिटी होत नाही.
हम्म.
पण आत्ता हे जे नॉन रिन्युएबल रिसोर्सेस आहेत त्याच्यामध्ये रिन्युएबल रिसोर्सेस आहेत त्याच्यामध्ये असं बघितलं जातं की तुम्ही फक्त सोलार पॅनल ठेवा आणि तरीसुद्धा त्याच्यातून इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे लोकांना इमिडिएटली ॲब्झॉर्ब करणं किंवा डायजेस्ट करणं हे थोडं पॉसिबल नाही होणार, हळूहळू करून ते होतील, पण त्याच्यासाठी जागृती आवश्यक आहे.
बरोबर. लोकजागृती, जनजागृती करण्याची मला वाटतं गरज आहे. या क्षेत्रात दुसरा पण एक महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे साठवणुकीचा. म्हणजे जरी ऊर्जा आपण खूप निर्मिती केली तरी साठवणूक पण नीट झाली नाही तर त्याचा उपयोग होऊ शकत नाही.
बरोबर बरोबर,
तर त्या त्या बाबतीत आपली स्थिती काय आहे?
अगदी बरोबर, राईट. ह्याच्यामध्ये असं आहे की जे सोलार म्हटलं गेलं किंवा आपण विंड म्हटलं गेलं तर हे सोलार आणि विंड जे आहेत हे अनप्रेडिक्टेबल रिसोर्सेस आहेत.
हम्म. हम्म.
थोडंसं सोलार आपण प्रेडिक्ट करू शकतो, पण जर अचानक ढग आले तर तर त्याचं पॉवर जनरेशन अचानक कमी होऊ शकतं. विंडच्या बद्दल खरोखर अनप्रेडिक्टेबल रिसोर्सेस आहेत, अचानक वाऱ्याचा स्पीड वाढू शकतो, अचानक कमी होऊ शकतो.
हम्म.
तर हे जे अनप्रेडिक्टेबल रिसोर्सेस आहेत ह्यांचं आपण जर अशा प्रकारे मॅनेजमेंट केली की ज्या वेळेला डिमांड आहे त्याच वेळेला त्यांना आपण ग्रीडमध्ये त्यांची पॉवर सप्लाय केली तर हे चांगल्या प्रकारे त्याचं ऊर्जा नियमन होऊ शकतं, we can say energy management होऊ शकते.
हम्म. आणि ते सेव्ह केलं. हम्म. हम्म.
एक साधारणतः एक पॅटर्न आपण बघितला की एक साधारणतः सकाळी नऊ वाजल्यापासून ते साधारणतः अकरा वाजेपर्यंत हा एक साधारणतः एनर्जीचा पीक असतो.
हम्म.
त्याच्यानंतर संध्याकाळी सहा वाजल्यापासून एक साधारणतः अकरा वाजेपर्यंत खूप वापर वीज वापरली जाते.
खूप वीज वापरली जाते घरोघरी.
तर यावेळेला जर बघितलं तर सोलार जस्ट त्यावेळेला येत असतो, त्यामुळे सोलार त्यावेळेला ती पॉवर जनरेट नाही करू शकत.
हम्म.
सोलार हा फक्त मध्य दिवसामध्ये पॉवर जनरेट करतो.
बरोबर.
तर अशा प्रकारे जी मधल्या दिवसामध्ये साठवून ठेवणं ही आजकाल गरज भासली आहे, कारण सोलार इन्स्टॉलेशन मोठमोठे प्लांट इन्स्टॉल केले जातात, पण अचानक आलेली जी पीक असते, एनर्जी जनरेशनचा जो पीक आहे तो युटिलाइज होणं, तर हा एक मेजर प्रश्न असतो.
पण आपण साठवून ठेवू शकतो. हम्म. हम्म, हम्म, हम्म. ती ठेवायची कुठे हा प्रश्न पडतो.
तर त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात बॅटऱ्याज आजकाल डिझाईन होत आहेत आणि ही टेक्नॉलॉजी अपकमिंग दोन ते तीन वर्षामध्ये रेग्युलर पद्धतीने वापरली जाईल.
हम्म, हम्म. हम्म.
That is known as a mass scale mega वॉटच्या स्टोरेजच्या batteries. आणि ह्या जसं मेगावॉट स्टोरेजचे जे प्लांट असतात त्याच्याच बरोबर ह्या बॅटरीज येऊन ज्यावेळेला एनर्जी रिक्वायरमेंट असेल त्यावेळेला ते ग्रीडला कनेक्ट होऊन तेवढी बॅटरी पॉवर डिलिव्हर करू शकतात.
बरोबर. वापर. आपण आता राज्याचा किंवा आपल्या देशाचा विचार करतोय, पण एकूण जगभरात अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर कितपत आहे, त्याला कसा रिस्पॉन्स आहे इतर देशांमध्ये?
नक्कीच चांगलं आहे. माझ्यासमोर एक चांगलं उदाहरण म्हणजे डेन्मार्क म्हणून एक देश आहे.
हम्म.
डेन्मार्क देश आता जवळजवळ पंच्याण्णव टक्के रिन्युएबल रिसोर्सेसवरती हां याच्यावरती स्विच ओव्हर झालेला आहे आणि अपकमिंग पाच जे टक्के आहेत ते विदिन एका वर्षामध्ये स्विच ओव्हर होतील.
हम्म. अपारंपरिक ऊर्जा वापरतोय. हम्म. हम्म.
तर अशा प्रकारे हा सगळ्यात चांगला मॉडेल आपण बघू शकतो की खरोखर आपण ऊर्जाचा वापर जर कमी केला तर ऊर्जा कमी जनरेट करायला लागेल आणि ही ऊर्जा कमी जर जनरेट झाली तर ती त्याच्यामध्ये जे आपले सोलार आणि विंड जे सेक्टर आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी त्याच्यामध्ये हातभार लावू शकतात.
बापरे. हम्म. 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 मग आता अपारंपरिक ऊर्जेचा वापर जास्त व्हावा यासाठी उपाय काय सुचवू शकाल आपण या क्षेत्रातले तज्ज्ञ म्हणून?
त्याच्यासाठी एकतर म्हणजे आपले जे सरकार आहे त्यांनी त्याच्यावरती चांगल्या प्रकारे अवेअरनेस प्रोग्राम रन करावा.
हम्म.
पॉलिसीज मार्केट जे त्यांनी हे केलेले आहेत, जे बऱ्याचशा पॉलिसीज आणतात, त्याच्यानंतर सबसिडीज आणतात, तर त्या खरोखर एंड लेवलला एंड युजरपर्यंत जातात की नाही आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन होत आहे की नाही याचा सगळ्याचा पाठपुरावा होणं आवश्यक आहे.
हम्म. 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 हम्म.
प्लस एखादा जर समजा सोलार ह्याच्यावरती इन्स्टॉलेशनवरती जातोय तर त्याला प्रॉपर गायडन्स देणं आणि त्याचं बरेचसे जे सरकारी कामामध्ये जे अडथळे येतात तर हे स्मूथिंग कसे होतील ह्याच्यावरती त्यांनी
हम्म. हम्म. थोडक्यात म्हणजे बऱ्याच सुधारणा करण्याची गरज आहे, गळती थांबवण्याची गरज आहे, लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याची गरज आहे आणि अतिशय स्वस्त अशी मिळणारी ही वीज आहे तर त्याचा जास्तीत जास्त वापर मला वाटतं आपण करायला लागलो तर आपल्याकडे जो ऊर्जेचा मोठा प्रश्न आहे विजेचा तो सुटायला मदत होऊ शकेल अपारंपरिक ऊर्जा स्रोतांमुळे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, बरोबर,
आज तुम्ही आलात आणि या अपारंपरिक ऊर्जा स्रोतांबद्दलची माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद.
बरोबर. धन्यवाद.